विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
सुखाचे आगर बापर कुमादेवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप
सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वर. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप देवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
हरे, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम.
राहो आता हेची ध्यान,
राहो आता हेची
डोळा मन लंपट, डोळा मन लंपट,
डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट.
राहो आता हेची ध्यान,
राहो आता हेची ध्यान,
राहो आता हेची ध्यान,
राहो आता हेची ध्यान.
डोळा मन लंपट, डोळा मन लंपट,
डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट.
तोंड खोलून धरिना दिवे,
कोंडून धरिला जिवे.
कोंडा कोंडून धरिला जीवे.
कोंड कोंडून धरिला जिवे.
देह भावे पूजेना, देह भावे पूजेना.
देह भावे पूजेना, देह भावे पूजेना, देह भावे पूजेना, देह भावे पूजेना.
वरील येणे कळस आले.
वरील येणे कळस आले.
वरील येणे कळस आले.
वरील येणे कळस आले.
स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी.
स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी.
कोंडा कोंडून धरिला.
कोंड कोंडून धरिला जिवे.
कोंडा कोंडून धरिला.
कोंड कोंडून धरिला जिवे.
देह भावे पूजेना, देह भावे पूजेना.
देह भावे पूजिना, देह भावे पूजिना, भावे पूजिना, देह भावे पूजिना.
का म्हणे गोजरिया,
तुका म्हणे गोजरिया,
का म्हणे गोजरिया.
तुका म्हणे गोजरिया.
विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या.
विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या.
कोंडा कोंडू धरिला.
कोंड कोंडून धरिला जीवा.
कोंडा.
देह भावे पूजिना, भावे पूजिना, देह भावे पूजिना. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, गोपाळ कुमार. आता हेची ध्यान राहो आता हेची ध्यान. राहो आता हेची ध्यान, राहो आता हेची ध्यान. डोळा मान लंपट, डोळा मान लंपट, कोण कोणुनी धरिल जीवे, कोण कोणुनी धरिल जीवे. आडोळा मान लंपट, डोळा मान लंपट, कोण कोणुनी धरिल जीवे, कोण कोणुनी धरिल जीवेरा. वा. कोण आदेह भावे पूजिना, देहा भावे पूजेन देहा भावे आ आ आ ध्यान डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट. डोळा मन लंपट, डोळा मन लंपट. देह भावे पूजिन. दोन कोटून धरिना जीवे, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन.
राहू आता हिची ध्यान डोळा मन लंपट, कोंड कोंडो धरीन जीवे, देह भावे पूजीन. वहिलयन कळसाले तिरावले अंतरी, कोंड कोंडो धरीन जीवे, देह भावे पूजीन. तुका म्हणे गोजेरिया, तुका म्हणे गोजेरिया, विठोबा पाया पडू द्या. कोंड कोंडो धरीन जीवे, देह भावे पूजीन. पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण.
हेच बंधू श्री चरण ते श्री गुरूंचे नमस्कार. आता नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वीर मस्तक ही पायावरी, या वारकरी संतांच्या. राहो आता हिची ध्यान, राहो आता हिची ध्यान, डोळा मन लंपट, कोंड कोंडो निधवीन जीवे, देह भावे पूजीन किंबहुना. अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा पंढरीश परमात्म्याच्या चरणावर वंदन करून, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणावर वंदन करून, परमपूज्य सद्गुरु श्री धोंडोपंत दादासाहेबांच्या चरणावर वंदन करून, या ठिकाणी उपस्थित असलेल्या कथाकार, कीर्तनकार, श्रोते, गायक, वादक आणि गलबला करणारे सगळ्यांच्या चरणावर वंदन करून, अरे गलबला चालूच आहे ना, सगळ्यांच्या चरणावर वंदन करून प्रस्तुत प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ विश्ववंदे जगद्गुरु जगद्वंदे देवमान्य संत मान्य शास्त्रमान्य पंचवेद पुत्वत्ते कनकई कुमार बोलोबा पुत्र वैराग्याचे महामेरू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा सर्व जीवाला पाठ असलेला अभंग. जेवढे माळकरी आहेत त्यांना हा अभंग पाठ असेल तर माळकरी आणि पाठ नसेल तर पारकरी. का जेव्हाही भजन सुरुवात होतं तेव्हा हे अभंग म्हणावाच लागतो, कारण नैमित्तिक नाही निमित्त अभंग आहे. कारण हा अभंग भजनाच्या रूपाळीला म्हणावं लागतं. म्हणून जेवढ्यांना पाठ आहे ते माळकरी आणि ज्यांना पाठ नाही ते पारकरी. सरळ माझा अभंग सगळ्यांच्या पाठातलं आहे. का मी कधीच अभंग अवघड घेत का घेत नाही? अभंग पाठातलं राहिले की टाळकऱ्याला आनंद होते. का ओळखीचा सोयरा आला की लोक रामराम करतात, बरोबर आहे? ओळखीचा आला की रामराम करतात आणि अनओळखीचा जर सोयरा आला दारवंट्यावर येऊन रामराम केला की कोण म्हणतात. म्हणून ओळखीचा पाहुणा आल्यानंतर जसा आनंद वाटतो तसं पाठातला अभंग घेतलं की सगळ्याला आनंद वाटतो. पहिलं लक्ष. दुसरं, अभंग जरी पाठातलं आहे, अभंग जरी दिवसातून तीन चार वेळेस आपण म्हणण्याचा आहे, पण अभंगाची भूमिका अतिशय गोड आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा पंढरीश पंढरीशाच्या दरवाजामध्ये थांबतात आणि त्या परमात्म्याशी संवाद करतात. काय करतात?
संवाद. आणि संवादातून तुकोबाराय भगवान परमात्म्याशी संवाद करतात आणि त्या संवादातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याला ठगवतात आणि त्याला न देणं असणार असं देणं मागतात. ही जगद्गुरु तुकोबारायाची चातुर्य. लक्षात आलं? आणि पुन्हा खाली अभंग मागणी प्रसंगातला आहे. भगवान परमात्म्याशी मागतात पण डायरेक्ट मागत नाहीत महाराज, संवाद करून मागतात. आता संवाद करून का मागतात हे आपल्याला पाहायचं. अभंगाकडे जात असताना थोडासा परिहार चालत असलेला भगवान हनुमंतरायाच्या जन्मोत्सवापासून आणि उद्याच्या तिथीपर्यंत म्हणजे सातत्य आठ दिवस चालत असलेला हा नामयज्ञ सप्ताह प्रभू रामचंद्र हनुमंतरायाच्या कृपाआशीर्वचनाने, सद्गुरू दादासाहेबांच्या आशीर्वादाने, निवृत्ती महाराज हंडे यांच्या प्रेरणेने आणि एकनाथजी महाराज हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सप्ताहामध्ये त्या कथेचे प्रवक्ते आमचे प्रेमस्नेही योगेश महाराज युवराज झाले पुन्हा युवराज महाराज करक्याळकर, खरं तर नाव वेगळं आहे त्यांचं, पण नाव करकेळच टाकतात ते कुठेही. करक्याळकर प्रेममूर्ती, प्रेमापेक्षा अतिशय भावशुद्ध आणि अंतकरणातून ती कथा आपल्यासमोर प्रकट केलीत आणि महाराजांच्या मुखातून तुम्ही ती कथा श्रवण केलं आणि त्या कथेची आज सांगता, ज्ञानेश्वरीची आज सांगता, जगद्गुरु तुकोबारायाची आज सांगता, याचा आज तुमच्या जीवनामध्ये त्रिवेणी संगम, देव भक्तानी नाम. आज तुम्ही संत पूजा केलं, काय केलं? संत पूजा. संत पूजा ही सहजासहजी पावत नाही, पण आपल्या जीवनामध्ये आपण असा अखंड हरिनाम सप्ताह केलात ना, मग संत पूजा पावत असते. आणि ती संत पूजा म्हणजे आज अशी संत पूजा झाल्यानंतर त्या संताकडे तर काही मागावं लागतं नाही, भगवंताकडे तर काहीतरी मागावं लागतं. पण ते मागत असताना प्रयोजनयुक्त मागावं लागतं आणि ते मागण्याची दिशा जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्यासमोर ठेवतात. आता आनंद असा वाटतो महाराज, दादांचा पहिलाच परिचय, गोड पकवाज आहे वाजवून, पण पकवाज तुमचा नाही, मी इथं बसून सांगतो, बरोबर आहे? पकवाज तुमचा नाही, पकवाज वाजवणारे चांगले आहेत, पण पकवाज त्यांचा स्वतःचा नाही, कारण ते पकवाज इथलंच असेल, कारण त्याच्या शाईपुडीचा तो गेलाय आणि तो व्यास गेल्यामुळे त्याचा गोड वाजवतो, कारण थोडंफार शिकलेलं असल्यामुळे वैद्य बाबाकडे त्या पकवाजाचा जाणीव आहे. पण हात गोड आणि नावही गोड, एवढं सुंदर वाजवणं योगायोगानं मला सहजासहजी पकवाजे भेटण्यात आता लई दुर्लभ झाले ह्या आठ दिवसात, पण योग असा त्यांचा चांगली अशी पकवाजाची साथ. एक बार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा बरं तुमच्याकडून.
म्हणजे आठ दिवस तुम्ही त्यांना भरपूर प्रेम दिला, भरपूर प्रेम. आता मला इथे येण्यासाठी सातत्य दोघा तिघाचे प्रेम फोन होते महाराज. आता त्याच्यातलं त्याच्यात आज खरं तर मी येऊ शकत नव्हतो, कारण मग नाही येऊ शकत नाही म्हणजे माझं असं आहे, तारीख दिल्यानंतर खाली वर होईना, पण म्हणजे पूर्व तारीख दुसरीकडे होती. पण युवराज महाराजांनी म्हणले, महाराज काय येत नाही तुमचं, त्या गावचं काय खटकलंय का? म्हणजे मी कोण्या गावाशी खटकायसारखं नाहीच, कारण खटकायसारखं माझं कुठलंच काही नसतं. नाही महाराज म्हणलो लय अडचण येते, कारण का काल तीन कीर्तन आणि आज दोन, मग एवढं करून करून वदवत नकोच असं वाटत होतं. मग शेवटी महाराजांनी म्हणले माझ्यासाठी या, माझी कथा तरी शेवट करायला या. मग महाराजांनी आग्रह केला आणि त्यांच्यासाठी देण्याचा योग आला आणि त्यांच्यामुळे तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन त्यांच्यामुळे. आणि त्याचबरोबर येत असताना इथले डॉक्टर भीमरावजी बिराजदार आणि दुसरे बिराजदार दादा बसले, या दोघांनी भरपूर सांगितलं, महाराज नाश्ता काय करा, जेवायला काय करावं, काय करा. हे काय महाराज, खरं लोकांची आवड असते जास्त, पण आमची परिस्थिती नसते तशी. त्यांना वाटतं आमच्या गावात आले, आमच्या घरी यावं जेवावं, पण आम्ही जर तुमच्या इथं जेवलो तर इथं थांबू शकत नाही, असं ते असो. तर अशा प्रेमापोटी तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी येऊन तुमच्या सर्व आशीर्वचनाने आणि सद्गुरू दादासाहेबांनी जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे आपण या अभंगाचं चिंतन करू. ऐका, जगद्गुरु.